नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर विजय या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे आपल्या रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग किल्ल्यावर. रत्नदुर्ग किल्ला झाला, मंदिर घेत देवीचं दर्शन घेऊन आता ज्याच्यासाठी मी आलो आहे ते आहे आपलं शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ल्याची शिवसृष्टी इकडे निर्माण केली, रायगडची दाखवली अशी यांनी, आणि आतमध्ये काम सुरू आहे. तर आपल्याला जायचं आणि बघायचं आहे. ते ह्या साईडला हा रोड जातो रत्नागिरीला आणि ह्याच्याच बाजूला इथेच झिपलाईन आहे. झिपलाईनची राईड करू शकता. हा वरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, कोणाला करायचे असेल राईड ते इकडे कॉन्टॅक्ट करा. तो बघा जातोय खाली, दिसला का इथे? आपल्याला वेळ नाही, नेक्स्ट टाइम येऊ तर आपण पर्सनल याचा व्हिडिओ बनवू. हा बघा असा माणूस जातो खाली. हे बघा कसे बघतायत. <laughs> चंगू मंगू करायचे का रे भावांनो राईड?
आधी नाही, नंतर.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनी आसे लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण भरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र. आम्ही आहोत मिऱ्यावर. हा इकडे मच्छीचं मार्केट आहे, पूर्ण खाली जेटी येते आणि आम्हाला जायचं आहे रत्नदुर्ग किल्ल्यावर. तर मित्रांनो, फायनली भगवती किल्ल्यावर आलो आहे आणि सोबत मित्र आहेत प्रथमेश आणि नाग्या.
चला ट्रिप आली आहे. हे कुठची शाळा रे?
कनेरवाडी.
कुठं कुठं?
विद्या मंदिर कनेरवाडी.
कोल्हापूर.
विद्या मंदिर कनेरवाडी कोल्हापूर.
इकडे नकाशा दिलाय किल्ल्याचा, थोडीफार माहिती आहे किल्ल्याबद्दल. भारत की इथे ओटी वगैरे घेऊ शकता या साईडला. ते कान्होजी आंग्रेंची समाधी आहे. तर आहे बसक्या बुरुज. बसक्या बुरुजावर बघा असा व्ह्यू दिसतोय सुंदर. ती तिकडे जेटी आहे, मासे वगैरे स्वस्त स्वस्त भेटतात तिकडे जेटीवर. हा आहे शिलारोपण रेडे बुरुजच्या इथे. हा इकडचा असा व्ह्यू बघा या साईडला. हवा सुटले मस्त असा हवा व्ह्यू. आतमध्ये एंटर करतो आता. वा असं वाटतं. समोर भगवती आईचं मंदिर आहे इकडे. जंजिरा किल्ला दाखवला इकडे. तर रायगडचा इकडे देखावा केला आहे सुंदर असं. असं वाटतं की रायगडला चालू आहे. आणि इकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, सर्वात मूर्ती अशी सुंदर अशी मूर्ती दिसते. इकडे काम सुरू आहे. याला आमच्याकडे चिरा म्हणतात, काय काय जणांकडे काय म्हणतात माहीत नाही. आमचा कोकणी चिरा. पाण्यातले असे भरपूर असे किल्ले दाखवले त्यांनी, पण किल्ल्यांची नावं अजून दिलेली नाहीत, कुठला किल्ला कसा काय ते.
समोर बघा भगवती आईचं मंदिर आहे आणि आम्ही दर्शन घेऊन आता खाली आलो आणि म्हटलं ज्याच्याकडे आलो आहे ते आपल्याला हे बघायचं होतं शिवसृष्टी. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात मोठी दा- किल्ले दाखवले आहेत, पण ते किल्ल्यांचे नावं काय ते माहीत नाही अजून, म्हणजे अजून काम सुरू आहे. मित्रांनो, आता आलो आहे रत्नागिरीतल्या आपल्या कालभैरव मंदिराच्या इथे आणि पाठीमागे आपलं मंदिर आहे कालभैरवाचं. जिल्ह्यातला सगळ्यात सर्वात मोठा शिमगोत्सव भैरी देवाचा. आता आम्ही आलो रत्नागिरीमध्ये आठवडा बाजार. मित्रांनो, आता आलोय मी मिर्यावर. फायनली मिर्या बंदर हा बघा इकडे समोर. हा मिर्या बंदर म्हणजे जेटी आहे तिकडे. इकडे पोरं खेळतायत, लहानपणाचे दिवस आठवले. चारच पोरं आहेत पण मजा करतायत. माडाच्या वनात कशी घर आहेत लोकांची, किती भारी वाटत असेल ना. रुपे रे वाळूत माडांच्या वनात ये ना. बघा, आणि फायनली ही बोट जी पावसामध्ये अडकली होती, खूप दिवसांची इच्छा भावांनो, ही बोट बघायला आलोय मिऱ्याच्या इथे, मिऱ्या बंदरमध्ये. असं दृश्य बघायचं असेल ना तर तुम्हाला कोकणातच यायला लागेल बघायला. आम्ही भाग्यवान आहोत, आम्ही कोकणी आहोत आणि प्रॉपर रत्नागिरीतले आहोत. नशीबमान नशीबवान आहोत आम्ही खरं की जे असं दृश्य आमच्याकडे बघायला भेटतं. जेव्हा न्यूज आली ती त्या ही बोट फक्त बघितली होती आणि काही जण या बोटीचं ड्रोन ड्रोनने शूट करून रील वगैरे असे शॉर्ट व्हिडिओ बनवत होते, फोटोज वगैरे बघायला मिळत होते. पण आज प्रत्यक्षात बघतो ही बोट केवढी आहे ती. वाव, सुंदर, बघा ना, मस्तच. आणि हा इकडचा व्ह्यू बघा, समोर सनसेट. चक्रीवादळामध्ये हे जहाज अडकून फसलं होतं. बसरा स्टार असं नाव आहे या जहाजाचं. मित्रांनो बघा, बोर्ड बघा.
चालत ना आता पूर्ण इथे वरपर्यंत पाणी जातं या साईडला. इकडे गावं आहेत, छोटी छोटी गावं आहेत या साईडला आणि अशी घरं आहेत लोकांची. समोर आहे त्या साईडला जेटी, भगवतीचं मंदिर आहे तिकडे. फोटोशूट सुरू आहे आणि मला काही व्हिडिओ बनवून नाही देत आहेत. पोज त्याला नाही, पण फोटो काही काढू शकत नाही बघ. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी आम्ही एन्जॉय केला. माझ्यासोबत हे दोघं होते, त्यामुळे आज हे सगळं व्ह्यू बघता आलं. आणि व्हिडिओ कशी आहे हे कमेंटमध्ये सांगा. Bye bye, Tata.